Just keep buying. गुंतवणुकीचे मानसशास्त्र, बचत आणि गुंतवणूक करून यशस्वी होण्याचे खात्रीशीर मार्ग. लेखक निक मॅगिली. भाग तिसरा. हे पुस्तक दोन भागात विभागले आहे. पहिल्या भागात आपण बचतीविषयी चर्चा करणार आहोत. बचत, बचतीचे महत्त्व. तुम्हाला वाटतं तेवढ्या पैशाची बचत करणं आवश्यक नसतं. अलास्का येथील तळ्यामध्ये मोठे मोठे मासे असतात, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांच्या आसपास त्यांचे खाद्य कुठेच दिसत नाही. वर्षभरातील अगदी काही महिन्यातच त्यांना हे खाद्य उपलब्ध असते. पण हे मासे इतर महिन्यात कसे जगत असतील याचे आश्चर्य वाटते. पण संशोधनातून हे सिद्ध झाले आहे की ज्यावेळी अन्नाची उपलब्धता कमी असते तेव्हा हे मासे त्यांच्या शरीरात असा काही बदल घडवून आणतात की काहीही अन्न न घेता ते कित्येक दिवस जगू शकतात. या उलट जेव्हा मुबलक प्रमाणात अन्न उपलब्ध असते तेव्हा ते त्याप्रमाणे त्यांच्या शरीरात बदल घडवून आणतात. केवळ मासेच नाही तर पृथ्वीवरील अनेक पशुपक्षी निसर्गातील बदलानुसार आपल्या शरीरात बदल घडवून आणतात आणि आनंदाने जगतात. आपल्या बचतीचे देखील थोडे असेच आहे. आपल्याला शक्य असेल त्यावेळी आपण अधिक बचत केली पाहिजे, जेणेकरून ज्यावेळी आपले उत्पन्न कमी होईल त्यावेळी ती बचत आपल्या कामी येईल. पुस्तकाच्या सुरुवातीलाच हा दृष्टिकोन आपण मनामध्ये तयार केला पाहिजे, जेणेकरून आपल्यावर आर्थिक आणि मानसिक ताण कमी होईल. मी नक्की किती बचत करायला पाहिजे? मी कमीत कमी किती बचत करायला हवी? या प्रश्नाचे उत्तर वाटतं तेवढं चटकन मिळत नाही. तुम्ही गुगलवर या प्रश्नाचे उत्तर शोधायला गेलात तर अंदाजे 1,50,000 उत्तरे सापडतील. गुगलवरील उत्तरांनी तुमचा प्रश्न सोपा होण्याऐवजी कदाचित अधिक किचकट होऊ शकतो, कारण गुगलवर मिळणाऱ्या उत्तरात काही उत्तरे पुढीलप्रमाणे असतील. कमीत कमी 10% तरी बचत व्हायला हवी. सुरुवातीला कमीत कमी 10% बचत हवी, त्यानंतर ती 20% व्हायला हवी आणि त्यानंतर 30% अशी बचत व्हायला हवी.
30व्या वर्षी तुमची बचत अमुक अमुक असेल तर 35व्या वर्षी अमुक अमुक व्हायला हवी आणि 40व्या वर्षी त्याच्या तिप्पट व्हायला हवी, असे सल्ले देणारे लोक महत्त्वाच्या दोन गोष्टी विसरतात. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक व्यक्तीचे उत्पन्न कायम स्थिर राहू शकत नाही, त्यात अनेक चढउतार येतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बचतीची सवय सर्व लोकांमध्ये एकसारखी असेलच असे नाही. या दोन गोष्टींमुळे आपण एकच सरधोपट नियम सर्वांसाठी लावू शकत नाही. Panel study of income dynamic यांच्या सर्वेक्षणानुसार बहुतेक व्यक्तींचे उत्पन्न कमी जास्त होत असते. वर्ष 1968 ते 2005 या कालावधीत असे दिसून आले आहे की अनेक कुटुंबाचे उत्पन्न तब्बल 25 ते 50% कमी अधिक होत असते. या पार्श्वभूमीवर असे लक्षात येते की दोन कुटुंबाची आर्थिक स्थिती एकसारखी नसते आणि त्यांची तुलना होऊ शकत नाही. यातील दुसरा मुद्दा असा की एखाद्या कुटुंबाचे उत्पन्न किती आहे यावर त्यांची बचत अवलंबून असते. फेडरल रिझर्व्ह बँकेने केलेल्या अभ्यासानुसार देशातील लोकसंख्येच्या तळातील 20% लोक त्यांच्या उत्पन्नातील फक्त 1% रकमेची बचत करू शकतात, तर सर्वात अधिक उत्पन्न असलेली 20% लोक त्यांच्या उत्पन्नातील तब्बल 24% रक्कम बचत करू शकतात. यापुढे जाऊन हा अभ्यास असं दर्शवतो की सर्वात अधिक उत्पन्न असलेली 50% लोक उत्पन्नाच्या सुमारे 37% बचत करू शकतात, तर सर्वाधिक उत्पन्न असलेली 1% लोक त्यांच्या उत्पन्नाच्या 51% रक्कम बचत करू शकतात. याशिवाय बर्केले विद्यापीठातील दोन अर्थशास्त्रज्ञांनी केलेल्या संशोधनात असे दिसून आले आहे की वर्ष 1930चा अपवाद वगळता 1910 ते 2010 या 100 वर्षात व्यक्तींची बचत करण्याची क्षमता तिच्या उत्पन्नावर अवलंबून असते. त्यामुळे सरसकट 20% रक्कम बचत करा असा सल्ला देणे चुकीचे आहे. प्रत्येक व्यक्तीचे उत्पन्न वेगवेगळे असते आणि त्यातील चढउतार सुद्धा वेगवेगळे असतात. त्यामुळे असा सल्ला काही उपयोगाचा नाही. म्हणूनच ज्याप्रमाणे आजकाल येथील तळ्यातील मासे त्यांचे उपलब्ध अन्न वर्षभरासाठी वापरतात, तसं आपण आपलं बचतीचं धोरण करायला हवं. ज्यावेळी अन्न भरपूर उपलब्ध असतं तेव्हा ते भरपूर अन्न खाऊन घेतात आणि ज्यावेळी अन्न उपलब्ध नसते तेव्हा साठवलेली शक्ती वापरतात. त्याचप्रमाणे आपले उत्पन्न जेव्हा अधिक असते तेव्हा अधिक बचत करावी आणि ज्यावेळी उत्पन्न एकदम कमी होते तेव्हा बचत करू नये. थोडक्यात आपला दृष्टिकोन आणि आपले नियम लवचिक ठेवावेत. मी स्वतः हे अनुभवले आहे. मी बोस्टनला राहत होतो तेव्हा माझी बचत तब्बल 40% व्हायची. या उलट जेव्हा मी न्यूयॉर्कला राहायला आलो तेव्हा मी 4% सुद्धा बचत करू शकत नव्हतो. मी जर कायम 20% बचत करायची ठरवलं असतं तर मला हे शक्यच झालं नसतं, कारण न्यूयॉर्कला राहताना मला हे जवळजवळ अशक्य होतं. म्हणूनच बचत किती करावी या प्रश्नाला सोपे उत्तर म्हणजे तुम्हाला शक्य आहे तेवढी. हा साधा सोपा नियम जर आपण पाळला तर आयुष्यातील कितीतरी मानसिक ताण कमी होऊ शकतो. अमेरिकन सायकोलॉजी असोसिएशनने केलेल्या सर्वेक्षणानुसार मानसिक तणावाच्या प्रमुख कारणांपैकी एक महत्त्वाचे कारण म्हणजे पैशाविषयीची चिंता. 2018 साली अमेरिकेत झालेल्या अजून एका अभ्यासात असे लक्षात आले की सुमारे 48% लोक हे पैशाविषयीच्या चिंतेने ग्रासलेले असतात. काही जणांची चिंता ही मध्यम स्वरूपाची असते तर काही जणांची तीव्र स्वरूपाची चिंता असते. पैशाची चिंता माणसाला एवढी सतावते की त्यामुळे कमावलेल्या पैशांचा देखील तो नीट उपयोग घेऊ शकत नाही. म्हणूनच आपल्या पैशाविषयी आपणच नियम तयार करून घेतले तर ते पाळायला आपल्याला सोपे जाते आणि यामुळे आपल्याला चिंतासुद्धा सतावत नाही. जर आपण कमावलेले पैसे आपल्याला आनंद देऊ शकत नसतील तर त्याचा काहीही उपयोग नाही, कारण त्यातूनच बरेचसे आजार निर्माण होतात आणि आपला सगळाच आनंद हिरावून घेतात. मी स्वतः हे अनुभवले आहे. चला तर मग आपले आपणच ठरवूया की आपण किती बचत करू शकतो. तुमच्या बचतीची रक्कम तुम्हीच ठरवा. बचतीची रक्कम शोधून काढण्याचे अगदी सोपे समीकरण पुढीलप्रमाणे आहे. बचत बरोबर उत्पन्न वजा खर्च.
तुम्हाला तुमचे उत्पन्न आणि खर्च माहीत असतील तर तुमच्या बचतीची रक्कम तुम्ही अगदी सहजपणे शोधून काढू शकता. आता उत्पन्न आणि खर्च यांचा थोडा तपशील पाहूया. 1. उत्पन्न. 2. खर्च. उत्पन्नाचा आकडा शोधून काढण्यासाठी सर्वप्रथम तुमची उत्पन्नाची साधने पक्की करा. उदाहरणार्थ, दर महिन्याला मिळणारे घरभाडे. जर तुम्हाला 4000 रुपये घरभाडे मिळाले आणि त्यासाठी 3000 रुपये खर्च येतो तर तुमची 1000 रुपये बचत होते. अशा प्रकारे उत्पन्नाच्या प्रत्येक स्रोताची माहिती आपण काढली तर आपल्याला एकूण उत्पन्न आणि खर्च यांची अगदी तपशिलावार माहिती काढू शकतो. मला माहिती आहे की सुरुवातीला हे थोडे अवघड जाणार आहे, पण कालांतराने ते सहज जमू शकेल. आता खर्चाविषयी थोडं बोलू. छोटे छोटे खर्च शोधून काढण्यापेक्षा सर्वप्रथम दर महिन्याला होणारे खर्च, ज्याला आपण फिक्स्ड एक्सपेन्सेस म्हणतो, ते शोधून काढा. उदाहरणार्थ घरभाडे, इंटरनेट चार्जेस, टू व्हीलर किंवा कारचा खर्च इत्यादी. हे सर्व खर्च तुम्हाला प्रत्येक महिन्यात करावेच लागतात असे आहेत. आता यानंतर दर महिन्याला बदलत राहणाऱ्या खर्चाची यादी करा. दर महिन्याला बदलत राहणाऱ्या खर्चाचा हिशोब ठेवणे थोडे अवघड असते. हे काम सोपे करण्यासाठी एक सोपी युक्ती वापरता येते. असे छोटे मोठे खर्च क्रेडिट कार्डवरून करावेत. कदाचित यामुळे तुम्हाला फार रिवॉर्ड पॉइंट्स मिळणार नाही, पण अशा खर्चाचा हिशोब ठेवणे सोपे जाईल आणि महिन्याभरात आपण या गोष्टींवर साधारणतः किती खर्च करतो हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. अजूनही एक मजेशीर गोष्ट म्हणजे बहुतेक लोकांना आपण आयुष्यात किती पैसे साठवले म्हणजे पुरेसे होतील हेच कळत नाही. हजारेक अमेरिकन लोकांना तुम्ही प्रश्न विचारा की तुमच्या दृष्टीने तुम्ही किती रक्कम साठवली की तुम्हाला ही पुरेशी होईल. या प्रश्नावर कदाचित त्यांचं उत्तर 2 ते 3 कोटी डॉलर्स असं येईल. आता हाच प्रश्न ज्यांच्याकडे 2-3 कोटी डॉलर्स आहेत त्यांना विचारला तर याच प्रश्नाचं उत्तर कदाचित 7 ते 8 कोटी असं येईल. याचाच अर्थ असा होतो की अनेकांना या प्रश्नाचं उत्तरच माहीत नसतं. कदाचित त्यांच्या मनात असलेल्या आकड्याएवढीच संपत्ती त्यांच्याकडे आधीपासूनच असते, पण त्यांचा त्यांना पत्ताच नसतो. तुम्हाला वाटतं तेवढं काळजीचं कारण नाहीये.
तरुण पिढीला सतत सतावणारी एक मोठी चिंता म्हणजे आपण नोकरी व्यवसायातून रिटायर्ड झालं की आपल्याकडे पुरेसे पैसे राहणार नाहीत आणि आपली अवस्था वाईट होईल. प्रत्यक्षात मात्र अनेकांच्या बाबतीत अगदी याउलट परिस्थिती असते, कारण रिटायर्ड झालेल्या अनेक लोकांच्या आर्थिक गरजा खूप कमी असतात. टेक्सास विद्यापीठात झालेल्या एका अभ्यासात अनेक निदर्शनात असे आले आहे की अनेक व्यक्तींच्या बाबतीत असं घडतं की निवृत्तीनंतर त्यांचे खर्च एकदम कमी होतात आणि दुसऱ्या बाजूला त्यांची पेन्शन, इतर उत्पन्न, पूर्वी केलेल्या गुंतवणुकीवरील परतावा यामुळे मिळणारे उत्पन्न मात्र कमी होत नाही, कदाचित ते वाढते देखील. यामुळे त्यांची गुंतवणूक आणि मालमत्ता यात घट होण्याऐवजी त्यात वाढच होते. एका बाजूला कमी होत चाललेले खर्च आणि दुसऱ्या बाजूला वाढत जाणारे उत्पन्न यामुळे वृद्ध लोकांवर आर्थिक संकट येण्याचे प्रमाण अलीकडे कमी झाले आहे. तुम्हाला काय वाटते की असे किती लोक असतील की ज्यांच्यावर निवृत्तीनंतर आर्थिक नामुष्कीची वेळ येत असेल? अभ्यासातून सिद्ध झाले आहे की 7 वृद्ध लोकांपैकी फक्त एखाद्या व्यक्तीकडे अशी वाईट वेळ येते. वेल्थ इन्स्टिट्यूटने केलेल्या अभ्यासातून अनेक असे सिद्ध झाले आहे की तब्बल 58% वृद्धांचे उत्पन्न त्यांच्या खर्चापेक्षा अधिक असते. 26% वृद्धांचे उत्पन्न त्यांचे खर्च भागवण्याएवढे असते आणि फक्त 14% वृद्ध लोकांवर त्यांची गुंतवणूक विकण्याची नामुष्की येते. वाढते उत्पन्न आणि कमी होत जाणारे खर्च यामुळे बहुसंख्य वृद्ध लोक त्यांच्या मुलाबाळांसाठी आणि वारसासाठी संपत्ती सोडून जातात. अमेरिकेत झालेल्या एका अभ्यासानुसार जे वृद्ध त्यांच्यासाठी हे जग सोडून जातात ते सरासरी $296,000 त्यांच्या वारसासाठी सोडून जातात. ते 70त हे जग सोडतात ते $313,000 मागे ठेवून जातात. जे 80 वर्षापर्यंत जगतात ते सुमारे $315,000 सोडून जातात. तर 90पर्यंत जगणारे लोक सरासरी $238,000 मागे सोडतात. याचाच अर्थ म्हणजे वृद्ध वयात आपली आर्थिक ओढाताण होईल अशी वाटणारी भीती बऱ्याच वेळा खोटी ठरते. कदाचित येणाऱ्या काळात हे चित्र पलटेल, कारण महागाई वाढते आहे, ज्यामुळे वृद्धांचे खर्च वाढतील. अर्थात हे सिद्ध करणारा अभ्यास उपलब्ध नाहीये.
खरं तर फेडरल रिझर्व्ह बँकेच्या आकडेवारीनुसार वेगळेच चित्र पुढे येते. या आकडेवारीनुसार आत्ताच्या वृद्धांचे जे उत्पन्न आणि खर्च आहेत ते येणाऱ्या काळातही त्यांच्या प्रमाणात राहतील. कदाचित खर्च वाढले तरी उत्पन्नसुद्धा त्याच प्रमाणात वाढेल. महागाईचा परिणाम जसा खर्चावर होतो तसाच उत्पन्नावर सुद्धा होतो. म्हणजेच खर्च वाढले तर त्याचप्रमाणे उत्पन्नसुद्धा वाढेल. पुढे दिलेल्या ग्राफवरून ते अधिक स्पष्ट होईल. विविध पिढ्यांमध्ये बदलत जाणारी गुंतवणुकीची रक्कम. अर्थात या ग्राफवरून आपण एकदम अशा निष्कर्षाला पोहोचू शकत नाही की प्रत्येकाच्या बाबतीत अशीच स्थिती राहील. अमेरिकेत झालेल्या एका सर्वेक्षणानुसार 77% लोकांना असे वाटते की येणाऱ्या काळात वृद्ध लोकांना मिळणाऱ्या आर्थिक सवलती हळूहळू कमी होत जातील. अशा सवलती पूर्णपणे बंद झाल्या नाहीत तरी त्यावर मर्यादा येईल असे या लोकांचे म्हणणे आहे. एप्रिल 2020 मध्ये झालेल्या एका अभ्यासात असे दिसून आले आहे की वर्ष 2035च्या दरम्यान वृद्ध लोकांना मिळणाऱ्या सवलती मोठ्या प्रमाणात कमी होतील. अर्थात असे झाले तरी त्या वेळच्या वृद्ध लोकांना फार मोठ्या आर्थिक संकटांचा सामना करावा लागेल असे सुद्धा या अभ्यासात दिसून आलेले नाही. आता मिळत असलेल्या सवलतीच्या एकूण रकमेपैकी निदान 80% रक्कम तरी येणाऱ्या काळात वृद्ध लोकांच्या सवलतीवर खर्च केली जाईल असे हा अभ्यास दाखवतो. याचाच अर्थ असा होतो की भविष्यात सुद्धा वृद्ध लोकांची आर्थिक परिस्थिती अतिशय विदारक होईल असे या अभ्यासातून सुदैवाने दिसून आले नाही. म्हणजेच आपल्या मनात जेवढी भीती आहे तेवढे काही वाईट स्थिती येणार नाही असे दिसते. त्यामुळेच एकदम घाबरून जाऊन आपल्या म्हातारपणाची आर्थिक तरतूद करण्यासाठी आत्तापासून एकदम चिंताक्रांत होण्याची तर अजिबात गरज नाही आहे. एक मात्र खरं, आपण बचत नक्कीच करायला हवी. नेमकी किती बचत करायला हवी या प्रश्नाचं उत्तर पुढील भागात पाहूया.